लोकमततर्फे राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यात गावाची शान सरपंच महान या उपक्रमाअंतर्गत गावात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील सरपंच राहुल रंधे यांना जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट सरपंच ऑफ the year award, तर बोरगाव येथील सरपंच योगेंद्र सिंग सिसोदिया व अर्थे येथील मनीषा मनोहर पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लोकमततर्फे नुकताच जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तेरा वेगवेगळ्या क्षेत्रातील सरपंचांना सन्मानित करण्यात आले. त्यात राहुल रंधे sarpanch of the year award, Boradi, taluka Shirpur, Yogendra Singh Sisodia आरोग्य, बोरगाव, तालुका शिरपूर, मनीषा मनोहर पाटील पर्यावरण संवर्धन अर्थ, तालुका शिरपूर, रेखा राजेश पाटील जलव्यवस्थापन, भिरडाणे, तालुका धुळे, मनीषा राजेंद्र खैरनार वीज व्यवस्थापन, वडगाव, तालुका धुळे, भाऊसाहेब गुलाब देवरे स्वच्छता, देऊर बुटूक, तालुका धुळे, चेतन कैलास शिंदे ग्रामरक्षण, धनूर लोणकुटे, तालुका धुळे, प्रियंका धीरज बडगुजर शैक्षणिक सुविधा, सोनशेलू, तालुका शिंदखेडा, नंदिनी विकास पाटील उदयोन्मुख नेतृत्व, दभाशी, तालुका शिंदखेडा, उज्ज्वला गोटू चौरे पायाभूत सेवा, शेवगे, तालुका साक्री, जयश्री ज्ञानेश्वर हालोरे प्रशासन ई प्रशासन लोकसहभाग, बळसाने, तालुका साक्री, वंदना अनिल भोये शासकीय योजना, शेलबारी, तालुका साक्री, प्रकाश गोकुळ वळवी कृषी तंत्रज्ञान, दहिवेल, तालुका साक्री या सरपंचांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात लोकमतचे संस्थापक स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय जवाहरलालजी दर्डा यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, स्थायी समिती वन्यजीव महामंडळाचे चैत्राम पवार, भाऊसाहेब हिरे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भांबरे, बीकेटी टायर्सचे मार्केटिंग हेड जुबेर शेख उपस्थित होते.